मैत्रिणींनो, घरावर आधारित आपल्या चित्रपटसृष्टीत कितीतरी गाणी तयार झाली आहेत. ये तेरा घर ये मेरा घर ये घर बहुत हसीन है हे गाणं ऐकलं की आपल्या स्वप्नातलं घर आपल्याला आठवायला लागतं. आपलं घर सुंदर असायला हवं, त्यात आपल्याला जे हवंय ते सर्व असायला हवं, म्हणजेच संपूर्ण सोयींनी परिपूर्ण असं असायला हवं. यासाठी आपले नेहमीच प्रयत्न असतात. पण जेव्हा मात्र आपलं घर तयार होत असतं तेव्हा सुंदर दिसण्याकडे आपला कल जास्त असतो. मग घरात असणाऱ्या छोट्या मुलांचा किंवा आपल्या घरी असणाऱ्या ज्येष्ठ लोकांचा सुद्धा विचार करण्यात येत नाही की त्यांना काय सोयीचं पडतं, त्यांच्या सोयीचं काय आहे आणि मग एकदा तयार झाल्यावर ते आता कसं ठीक करता येईल किंवा त्यात आणखी काय सुधारणा करता येईल याचा विचार मग आपण करत असतो. तर मैत्रिणींनो, आज आपल्या असावे घर ते आपुले छान या मालिकेमध्ये अशाच छानशा विषयावर म्हणजे इन्क्लुझिव्ह हाऊसिंग, सर्वसमावेशक घर याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यासाठीच आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओत आमंत्रित केलंय आर्किटेक्ट प्रिया चौधरी यांना. तर प्रिया चौधरी, आपलं या आकाशवाणीच्या स्टुडिओत खूप खूप स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
प्रियाताई, आपलं घर छान असावं आणि सर्व सुखसोयींनी युक्त असावं असं सर्वांनाच वाटतं आणि ते स्वप्नही असतं आपलं. पण जेव्हा आपण घर बांधतो तेव्हा मात्र बऱ्याच गोष्टींचा विचार करण्यात येत पण नाही, हो ना? हां, आणि मग काय होतं की वयाच्या प्रत्येक टप्प्यानुसार किंवा घरातल्या प्रत्येक व्यक्तीनुसार त्यात चेंजेस करावे लागतात. तर आजचा आपला हा जो विषय आहे की सर्वसमावेशक घर, सर्वात आधी सर्वसमावेशक गृहनिर्माण किंवा इन्क्लुझिव्ह हाऊस डिझाईन म्हणजे नक्की काय हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
सर्वसमावेशक हाऊस किंवा इन्क्लुझिव्ह डिझाईन हे खूप काही आगळं वेगळं नसून ह्याच्यामध्ये बेसिकली ज्या छोट्या मोठ्या बारीक गोष्टींचा जाणीवपूर्वक विचार करणं जरुरी आहे. हा एक दृष्टिकोन आहे आणि या दृष्टिकोनाला लक्षात ठेवून जेव्हा घरं डिझाईन केली जातात त्याला इन्क्लुझिव्ह हाऊस किंवा सर्वसमावेशक घर असं म्हणता येईल. घर जेव्हा आपण बनवतो तेव्हा तुम्ही जसं म्हणाल्या की ते एक सगळ्यांचंच मोठं स्वप्न असतं आणि प्रत्येकच जण हा विचार करतो की ते किती सुंदर बनू शकतं, पण त्याच्याच बरोबर ते एक कार्यक्षम म्हणजे फंक्शनली एफिशियंट आणि घरात जितकेही व्यक्ती राहतात त्या सर्वांसाठी एक सोयीस्कर, कम्फर्टेबल आणि कन्व्हिनियंट होणंही जरुरी आहे. आता घर म्हटलं तर घरात लहान मुले असतात, कधी गर्भवती महिला असतात, कधी वयोवृद्ध आई वडील असतात, एखाद वेळेस अपंग व्यक्ती पण असतात, अंध व्यक्ती असतात किंवा कोणाला बहिरेपण असतं. अशा वेगवेगळ्या वयाप्रमाणे किंवा सर्कमस्टन्सेस प्रमाणे प्रत्येकाची शारीरिक क्षमता ही वेगवेगळी राहू शकते घरात राहणाऱ्यांची. तशीच मानसिकता पण कधी कधी वेगळी राहते. जसं आजकाल वयोवृद्धांमध्ये अल्झायमर्स डिसीज किंवा मेमरी लॉस, सेन्सरी लॉस हे असे काही मानसिक आजार पण आढळून येतात किंवा मुलांमध्ये ऑटिझम टाईपचे पण काही बिहेवियरल प्रॉब्लेम्स आढळून येतात. तर ह्या सगळे जेव्हा घरामध्ये एक परिवारात वेगवेगळे लोक असतात तर त्यांच्या शारीरिक आणि मानसिक गरजा पण वेगवेगळ्या असतात.
आणि घरामध्ये जेव्हा त्यांचा वावर होतो तेव्हा त्या सगळ्यांना सोयीस्कर होण्याच्या दृष्टीने आपल्याला काही गोष्टींचा जाणीवपूर्वक विचार करणं जरुरी असतं. घर बनवतो तेव्हा बहुतेक जण आपण तरुणाईत असतो किंवा आर्किटेक्ट सुद्धा जे डिझाईन करतात तेव्हा ते तरुणाईत असतात. पण आपण हा विचार करायला पाहिजे की आपण सगळे टेम्पररीली एबल्ड आहे, कधी ना कधी आपणही वयोवृद्ध होणार असतो आणि ह्या छोट्या मोठ्या गोष्टींचा जर विचार केला नाही तर घर पुढे आपल्याला तेवढं सोयीस्कर राहणार नाही. त्यामुळे इन्क्लुझिव्ह हाऊस डिझाईन हा एक महत्वाचा मुद्दा आजकाल आलेला आहे आणि त्याची इम्पॉर्टन्स वाढत चालली आहे. पब्लिक बिल्डिंग्सचा जर आपण विचार केला, जसं bus station, railway station, malls किंवा गव्हर्नमेंट ऑफिसेस, तिथे फिजिकली चॅलेंज किंवा दिव्यांगजन लोकांसाठी सोयीसुविधा देणं हे कायद्याने अनिवार्य आहे. त्यामुळे तिथे आपण पाहतो की ह्या सुविधा दिल्या असतात. पण घरामध्ये ऑब्व्हियसली सगळं देणं शक्य पण नसतं, गरज पण नसते, पण काही गोष्टी आपल्याला नक्कीच त्या आणाव्या लागतात डिझाईनमध्ये.
कधी कधी आपण त्या दिसण्यावरच जात असतो की नाही हे इथे चांगलं दिसणार नाही. प्रियाताई, सर्वसमावेशक घराची गरज किंवा महत्व काय आहे म्हणजे?
हा, जसं मी आता म्हटलं की पब्लिक बिल्डिंग्समध्ये याला कायद्याने अनिवार्य आहे, पण घरामध्ये सुद्धा आपण जेव्हा पाहतो की आपले आई वडील असतात किंवा वयोवृद्ध असतात, त्यांना कधी कधी घराच्या त्या दोन पायऱ्या चढणंही आपल्याला एंट्रीच्या लेव्हलच्या खूप कठीण जातं किंवा बाथरूममध्ये त्यांना वापर करताना खूप साऱ्या अडचणी येतात किंवा घरामध्ये ज्या टाईल्स असतात त्याच्यावरती वावरताना नकळत त्यांना सतत एक स्ट्रेस असतो की आपण पडणार तर नाही, कुठे लागणार तर नाही. तर अशा अनेक गोष्टी छोट्या मोठ्या असतात की ज्या खूप काही खर्चिक नसतात किंवा त्याच्यासाठी खूप काही वेगळं करावं नाही लागत, पण एक छोटंसं जाणीव आणि सेन्सिटिव्हिटीने जर डिझाईन केलं तर आपण त्या गोष्टींना अव्हॉइड करू शकतो आणि ते घर इन्क्लुझिव्ह बनू शकतं. जसं चढताना रॅम्प जर दिली, त्या दोन पायऱ्यांसोबत छोटे एका साईडला जर स्लोपमध्ये हे असली, त्याला एक गार्ड बार असला तर त्यांना ते पकडून चढायला सोपं जाऊ शकतं.
मग अशा विविध टप्प्यानुसार आपल्याला काही सांगता येईल का की जसं लहान मुलं असेल तर कसं असायला हवं किंवा वयोवृद्ध लोक असतील तर कसं असायला हवं?
नक्कीच. आपण सगळ्यात पहिले समजून घेऊ की हे सर्वसमावेशक घराच्या काही महत्त्वाच्या बाबी काय काय आहेत. तर त्याच्यामध्ये जसं सगळ्यात पहिले एक ॲक्सेसिबिलिटी हा इम्पॉर्टंट आहे की त्यांना सहज सगळीकडे वावरता आलं पाहिजे. जसं आपण कधी कधी दिसण्याच्या अनुषंगाने डायनिंग एरिया एक स्टेप खाली करतो, पण कधी कधी लहान मुलांना किंवा वयोवृद्धांना ती एक 6 इंचाची पायरी पण उतरणं हे त्रासदायक होऊ शकतं.
आणि त्याच्यासाठी त्यांना म्हणजे रोज जेवायला येताना एक दडपण होतं की बापरे, ही पायरी उतरायची आहे.
उतरायची आहे.
तर ॲक्सेसिबिलिटी हा एक सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यानंतर आपण घरामध्ये जे पण करतो त्याच्यामध्ये हजार्ड्स किंवा ॲक्सिडेंट्स किंवा अपघात होण्याची जी शक्यता आहे त्यांना टाळलं पाहिजे, हा एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि प्रत्येकाला वावरताना कमीत कमी एफर्ट लागला पाहिजे की खूप कष्ट करून त्यांना इथे जावं लागतंय किंवा बाथरूमला जावं लागतंय किंवा कुठेही जावं लागतंय, तर त्याच्यात होणारा एफर्ट त्यांचा कसा कमी करता येऊ शकतो, हा एक तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरोबर.
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की फ्लेक्झिबिलिटी. आपल्या घरामध्ये आपण जर का जे काही डिझाईन करत आहे त्याच्यामध्ये बहुतांश फर्निचर किंवा हे मुव्हेबल पाहिजे. गरज असल्यास कसं लहान मुलं किंवा हे असेल वयोवृद्ध त्यांना तर व्हीलचेअर मुव्हमेंटला एक जागा लागते किंवा आपण टॉयलेटची दारं, आजकाल जागेची कमतरता नक्कीच आहे, अपार्टमेंट्स असो किंवा घर, तर टॉयलेटची दारं सहसा 2.5 फूटच केली जातात. पण जर का त्याला 6 इंचानी मोठं 3 फूट केलं तर आपल्याला तिथे सहज जाता येऊ शकतं, जर गरज
त्यांना वावर करताना सोपी पडेल ते.
सोपं पडेल. तर आणखीन लहान मुलांनाही खूप साऱ्या गोष्टी पडणं, लागणं हे जे काय घरामध्ये सतत होत असतं, तर जे फर्निचर वगैरे आपण डिझाईन करतो तेव्हा आपण या गोष्टींकडे लक्ष देऊ शकतो.
अच्छा.
की
तुम्ही आत्ताच ॲक्सेसिबिलिटीबद्दल जो उल्लेख केलाय तर त्याबद्दल आणखी सविस्तर सांगा.
हां, ॲक्सेसिबिलिटी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे इन्क्लुझिव्ह डिझाईनमध्ये, की सगळ्यांना सगळीकडे सहज एंट्री मिळणं शक्य झालं पाहिजे. तर ह्या गोष्टीमध्ये आपण सुरुवात करू घराच्या एंट्री. तर घराच्या एंट्रीला जनरली इव्हन अपार्टमेंट असेल आणि लिफ्ट जरी असले तरी तिथे पहिले एक 3-4 पायऱ्या तरी चढाव्या लागतात प्रत्येकालाच. आणि तिथे किंवा घर असेल इंडिपेंडंट तरी 4 पायऱ्या चढून आपण घरात जातो, तर तिथे एक छोटी रॅम्प असणं जरुरी आहे. त्या रॅम्पला पकडायला एक ग्रॅब बार ज्याला म्हणतात किंवा रेलिंग ज्याला म्हणतात ते असणं जरुरी आहे, की ज्याला पकडून लहान मुलं किंवा गर्भवती महिला किंवा महिला जर प्रॅममधनं बाळाला नेत असतील तर ह्या सगळ्यांना तिथे सहज ते नेता आलं पाहिजे. कारण की त्यांनी लिफ्टनी जरी ते 10 मजले खाली उतरून आले तरी ह्या 4 पायऱ्या कधी अवजड जाऊ शकतात.
बरोबर.
म्हणजे त्यांचा मग वावर खूप रिस्ट्रिक्ट होऊन जातो.
बरोबर.
त्यांना जर आईवडिलांना गार्डनमध्ये फिरायला जायला आवडत असेल संध्याकाळी तर कदाचित त्याच्या 4 पायऱ्याच्या भीतीने ते आपल्याला जाणार नाही किंवा कंटाळा करतील.
जाणार नाहीत. हां, हां. कंटाळा करतील. हां.
तर पहिल्यात महत्त्वाचं म्हणजे ही खूप छोटी गोष्ट आहे पण ही खूपदा नसते केलेली, तर ती एक ॲक्सेसिबिलिटीचा मुद्दा आहे. दुसरं जसं मी बाथरूमचं म्हटलं की बाथरूमचं दार हे बेडरूमच्या सहज तिथून जाता आलं पाहिजे, कारण की रात्री किंवा कधी पण त्यांना जायला लागलं तर, किंवा कधी व्हीलचेअरची किंवा क्रेचेसची गरज पडली तर त्यांना ते जाता आलं पाहिजे.
हं.
बाथरूममध्ये जेव्हा ते वापरतात WC किंवा बाकी गोष्टी, तर तिथे ग्रॅब बार पाहिजे की त्याला पकडून ते उठू शकले पाहिजे, बसू शकले पाहिजे.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी ॲक्सेसिबिलिटीच्या अंतर्गत येतात. तसंच काही ठिकाणी म्हणजे सगळ्यांकडे आणि घरात ते अशक्य असतं, पण मी जस्ट मेन्शन करत आहे की जसं पब्लिक एरियाजमध्ये अंध व्यक्तींसाठी खाली टेक्टाईल फ्लोरिंग असतं की ज्याला फॉलो करून ते प्रत्येक ठिकाणी जाऊ शकतात.
हं, हं.
तर आजकाल जे मोठे पब्लिक हाऊसिंग आहेत किंवा मोठे हाऊसिंग कॉलनीज आहे तिथे पण ह्या गोष्टींचा म्हणजे जेव्हा पाथवे असतात किंवा वॉकवेज असतात तिथे ते टॅक्टाईल फ्लोरिंग टाकलं तर फिरणाऱ्यांना ज्यांना दृष्टी थोडी अंधुक आहे, अगदी दृष्टीहीनही नसले तरी अंधुक आहे, त्यांना पण ते एक कम्फर्ट मिळू शकतो की त्याला मी फॉलो करीन तर मला फिरता येऊ शकेल.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
तर अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी आहेत की ज्याच्यानी ॲक्सेसिबिलिटी आपण त्यांची वाढवू शकतो की ते सहज वावर करू शकतात.
हं, हं. म्हणजे हल्ली तर घरं बांधताना हा विचार करायलाच हवा, नाही का?
मला असं वाटत नाही की ह्याच्यामध्ये खूप खर्च किंवा खूप काही वेगळं करायचं आहे, फक्त हा एक दृष्टिकोन डोक्यात ठेवणं जरुरी आहे.
हं. जरुरी आहे खरंच.
आणि हेच आपण आज महिलांना या कार्यक्रमाद्वारे सांगू शकतो की त्या जेव्हा त्यांच्या आर्किटेक्टशी किंवा त्यांच्या डिझायनरशी ह्या डिस्कस करतील, आपल्या घराविषयी संरचना करतील आहेत, तेव्हा त्यांनी हा एक मुद्दा पण त्यांच्या घरातल्या सर्कमस्टन्सेसनुसार, त्यांच्या घरातले जे परिवारातले सदस्य आहेत त्यांच्या शारीरिक आणि मानसिक गरजांचा विचार करून ते डिस्कस करू शकतात आर्किटेक्टशी.
हं, हं. करायला पाहिजे. खरंच, खरंच. तसंच सर्वसमावेशक घर हे तयार करताना मटेरियल सिलेक्शन सुद्धा असतं का? किंवा कुठलं मटेरियल वापरायचं किंवा कुठलं वापरायचं नाही, हा पण मुद्दा एक महत्त्वाचा असतो का?
हो, अगदी खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा.
हं.
आपण जेव्हा वावर करतो घरात तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे फ्लोरिंग, कारण आपण त्याच्यावरून चालतो.
हं, हं.
आणि आजकाल ग्लॉसी टाईल्स किंवा असं चमकदार गोष्टी फ्लोरिंगला वापरल्या जातात. पूर्वी जसं सारवलेली घरं होती किंवा फरशी होती तर किंवा वुडन फ्लोरिंग राहायचं, आजकालही वुडन फ्लोरिंग आहे. तर त्या ह्याच्यामध्ये थोडासा जो खरदरेपणा असतो त्याच्यामुळे पायांना ग्रीप चांगली येते. तर लहान मुलं किंवा वयस्कर लोक ह्यांना, लहान मुलं शिकत असतात चालणं आणि वयस्कर लोकांचा वयामुळे थोडासा तोल कधी कधी जाऊ शकतो किंवा त्या ग्लॉसी टाईल्सवर पडलेलं पाणी कधी कधी दिसत नाही.
हं, हं. जात असतो. हं, हं.
तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अपघाताची किंवा असं होऊ शकतं की ते पडतील किंवा पडायला त्यांना भीती वाटेल किंवा एक कॉन्स्टंट स्ट्रेस सतत घरात वावरताना त्यांना राहील की मी पडत तर नाही आहे किंवा मला म्हणजे सबकॉन्शियसली तो स्ट्रेस त्यांच्यामध्ये राहू शकतो.
हं, हं. असतो तो. खरंच.
तर ह्या टाईल्स चूज करताना आपण नॅचरल मटेरियल्स शक्य असल्यास वापरू शकतो. कोटा किंवा बाकी काही मटेरियल्स किंवा वुडन फ्लोरिंग आपण बेडरूम्समध्ये वापर आजकाल करतात, ते पण एक चांगलं आहे. किंवा टाईल्समध्ये खूप सारे प्रकार आले आहे. मॅट फिनिशमध्ये पण कार्व्हिंगवाले किंवा सॅटिन फिनिश आले आहे की ते दिसायला पण सुंदर आहेत पण तेवढे स्लिपरी नाही आहेत.
हं, हं. अच्छा.
ते मटेरियल्स जर आपण वापरले तर त्यांना जास्ती कम्फर्टेबल वाटेल. बाकी मटेरियल्सच्या संदर्भात काही गोष्टी जसं रंगसंगती ह्याचा आपल्या मानसिकतेवर बराच परिणाम होत असतो सबकॉन्शियसली. ह्याच्यावर बरंच संशोधनही झालं आहे की ऑटिस्टिक मुलं आणि त्यांच्या बिहेवियरमध्ये फरक पडू शकतो जर का रंगसंगतीमध्ये आपण बदल केला तर.
हं, हं.
असतील असं काही घरात जर सदस्य किंवा असं काही असेल तर ह्या सगळ्या गोष्टींचाही रंगसंगती करताना विचार करायला पाहिजे की ते सुदिंग कसं राहील, आणि कारण की ते हायपर ॲक्टिव्ह चाइल्ड असतात तर त्यांच्यावर मटेरियल्स आणि त्यांचं टेक्स्चर आणि त्यांच्या कलर्स ह्यांनी आपल्या सायकॉलॉजीवरती एक प्रकारचा परिणाम होत असतो.
हं. अच्छा.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असतील जर काही घरामध्ये तर आपण आपल्या आर्किटेक्टशी या डिस्कस करू शकता की त्यांना सांगू शकता, तर ते पण त्याच्यावर आपल्याला मटेरियल सिलेक्शन्स करताना उपाययोजना सांगू शकतो.
हं, हं.
आणि नॅचरल मटेरियल्स ऑफकोर्स जितके आपण जास्ती वापरू तर त्यांच्यामध्ये एक पॉझिटिव्ह वाईब्स ज्या आपण म्हणतो किंवा एक पॉझिटिव्हिटी असतेच आणि त्यातनं निघणारी जी ऊर्जा असते ती नेहमीच चांगली असते.
हं, हं.
तर नॅचरल मटेरियल्स वापरायला पाहिजेत आणि अदरवाईजही बाकी वापरले तर त्याच्यामध्ये आपण थोडा विचार केला आपल्या सोयीनुसार तर फरक पडू शकतो.
हं, हं. बरोबर. आणि आता आपण बेडरूमचं घेतलं होतं, तर तसं बाथरूमच्या टाईल्ससुद्धा स्लिपरी नको, हे पण खूप आवश्यक आहे ना?
हां, हो, हे
तर त्या कुठल्या पद्धतीच्या वापरता येतील म्हणजे?
हां, मॅट फिनिशच्या असतात. खूपही त्याच्यात खडबडीत नको, नाहीतर मग त्याच्यामध्ये गाळ किंवा हे जमा होतो आणि ते साफ करणंही शक्य होत नाही.
हं, हं.
तर मॅट फिनिशमध्ये आजकाल खूप प्रकारच्या टाईल्स आल्या आहेत, विट्रीफाईड टाईल्स आल्या आहेत, तर त्या आपण टॉयलेट्समध्ये वापरू शकतो किंवा नॅचरल कोटा स्टोन आपण वापरू शकतो.
हं, हं.
आजकाल फॅशनच्या ह्याच्यात कोट्याचा वापर कमी झाला आहे, पण बाथरूमसाठी वगैरे ते एक चांगलं मटेरियल आहे जे वापरलं जाऊ शकतं.
अच्छा. प्रियाताई, असं हे घर जे आहे, जे आपण सर्वसमावेशक घराबद्दल आता बोलतो आहे, तर हे घर तयार करताना काही नवीन तंत्रज्ञानाचा सुद्धा उपयोग होतो का?
हो, नवीन तंत्रज्ञानाचा आजकाल भरपूर उपयोग केला जाऊ शकतो आणि त्याला बिल्डिंग ऑटोमेशन किंवा हाऊस ऑटोमेशन असं आपल्याला नाव देता येईल आहे.
हं. हं, हं.
आजकाल प्रत्येक घरामध्ये इंटरनेट किंवा वायफाय ही सुविधा असतेच, नक्कीच असते.
असतेच. नक्कीच असते.
आणि घरामध्ये कसं की म्हणजे कधी कधी वयोवृद्धांना जर अल्झायमर्स किंवा मेमरी लॉस असं झालं तर त्यांना बटणं लक्षात ठेवणं सुद्धा कठीण होतं की हे लाईटचं आहे, हे फॅनचं आहे, इथून ऑन होतं, ऑफ होतं.
हं, हं. हं, हं.
ह्या बेसिक गोष्टी पण कधी कधी त्यांच्या लक्षात राहत नाही.
बरोबर.
आणि ह्या केसमध्ये जर आपण हाऊस ऑटोमेशन केलं आणि त्याच्यात प्रोग्रामिंग पण पॉसिबल आहे, तर 7 वाजता तुमच्या खिडकीचे पडदे उघडल्या जातील किंवा तुम्हाला टीव्हीची तुम्ही वेळ ठरवली तर तेव्हा TV लागेल.
अच्छा.
तुम्हाला AC on कधी करायचा आहे, ऑफ करायचा आहे, फॅन कधी ऑन, लाईट्स बरोबर अंधाराची वेळ झाली तर लाईट्स लागतील. असं सगळं ऑटोमेशन केल्या जाऊ शकतं. ह्याची कितपत गरज आहे की नाही हे आपण ऑब्व्हियसली ठरवू शकतो आणि गरज असेल तर तसं करू शकतो.
हं, हं.
कारण की असिस्टेड लिव्हिंगमध्ये प्रत्येक वेळी तुमच्याजवळ व्यक्ती राहीलच आणि तो ते सगळं तुम्हाला करून देईल. जर शक्य नसेल तर ऑटोमेशन आपण करू शकतो.
हं.
अदरवाईज हा थोडासा कॉस्टली अफेअर आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त सेन्सर बेस्ड लायटिंग हे आजकाल खूप कॉमन आहे आणि हे सेन्सर्स अतिशय स्वस्त दरात अवेलेबल असतात.
हं. अच्छा.
आणि आपण रूममध्ये काही मानवीय हालचाल झाली तर तो लाईट आपोआप ऑन होईल. तर जसं बेडरूममध्ये रात्री आपण उठतो बाथरूमला जायसाठी, तर आपण उठलो तर आपोआप लाईट लागू शकतो.
हं, हं. हं.
टॉयलेटचं दार उघडलं तर आपोआप लाईट लागू शकतो.
अच्छा.
वॉर्डरोबचं दार उघडलं तर तिथला पण लाईट लागू शकतो. तर हे खूप सहज करण्याजोगं आहे. आणि ह्याच्यामध्ये जसं मी म्हटलं की ज्यांना मेमरी लॉस आहे किंवा लाईट्सची बटणंसुद्धा त्यांना लावायला पाहिजे किंवा कुठलं लावायचं ह्याच्यामध्ये पण संभ्रम होण्याची वयानुसार हे आहे.
हं, हं. हं.
तर हे सेन्सर बेस्ड लायटिंग असलं तर ते उठल्याबरोबर लाईट लागतील आणि अंधारात पडून काही दुर्घटना होण्यापेक्षा हे सेन्सर बेस्ड लायटिंग आपण लावू शकतो.
धडपडणार नाही ते. हां. होणार नाही.
तसंच काही जणांना ऐकू कमी येतं वयानुरूप, तर त्याच्यामध्ये पण व्हिडिओ बेल, कारण की घरात कधी कधी असं होतं बेल वाजवतायत आणि आजी दार उघडतच नाही आहे किंवा आजोबा दार उघडत नाही आहेत, तर त्यांच्या रूमच्या तिथे तुम्ही एक व्हिडिओ बेलचा स्क्रीन, तर ॲटलिस्ट आवाज नाही आला तरी त्यांना ते दिसेल की आपलं नातू आला आहे, तर ते दार उघडू शकतील.
हं, हं. हं. खरंच. हं, हं. हं. कोणीतरी बेल वाजवतंय म्हणून. हं, हं.
किंवा डिजिटल लॉकची पण आजकाल सुविधा झालेली आहे.
हं, हं.
तर वयस्कर लोकांना जर लक्षात नाही राहिलं की हे दार बंद पाहिजे, कारण की सिक्युरिटी हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं.
जर एकटे, कारण आजकाल घरात नवरा बायको दोघंही सहसा वर्किंग असतात आणि मुलं किंवा मोठे लोक असतात.
हं, हं.
उन्हाळ्यात मुलं असतात आजीसोबत वगैरे, पण अदरवाईज मोस्टली वयस्कर लोक घरात असतात. तर हे डिजिटल लॉक किंवा व्हिडिओ बेल किंवा सेन्सर बेस्ड लायटिंग किंवा होम ऑटोमेशन ह्या टेक्नॉलॉजी सहज आपण इन्कॉर्पोरेट करून, ऑफकोर्स गरजेनुसार, म्हणजे कंपल्सरी काहीच नाही आहे, पण ही आपण माहिती एक देतो आहे की सजग असणं जरुरी आहे आणि आपल्या सरकमस्टन्सेसनुसार आणि सोयीनुसार ह्यातलं कुठलं तंत्रज्ञान किंवा कुठली एखादी वस्तू आपल्याला हवी असेल तर आपण ते आपल्या घरामध्ये इन्कॉर्पोरेट करू शकतो.
बरोबर. नाहीये. हां. हं, हं. खरंच. अगदी बरोबर. सर्वसमावेशक घराची बांधणी करताना आत्ताच आपण मगाशी बोललो होतो की फर्निचर सुद्धा खूप महत्वाचं असतं, है ना, फर्निचर तयार करताना. तर या घराची बांधणी करताना वेगळा विचार करून फर्निचर तयार करावं लागतं का? म्हणजे किंवा त्याचं मटेरियल सुद्धा वेगळं असावं लागतं का?
हो, म्हणजे असं वेगळा विचार खूप करायची गरज नाही आहे, पण आपण हा विचार करायला पाहिजे की हे फर्निचरची खरंच आपल्याला गरज आहे का?
हं.
कारण की कधी कधी आर्किटेक्ट्स आणि इंटिरियर डिझायनर्स रुटीनप्रमाणे सगळ्यांना जेव्हा कोणी म्हणतं की आम्हाला फर्निचर बनवायचं आहे, तर खूप साऱ्या गोष्टी सजेस्ट करतात की इथे हे करा, इथे ते करा, तिथे ते करा, आणि हळूहळू आपल्या लक्षात येतं की पूर्ण घर फर्निचरनी भरून गेलेलं असतं.
हं, हं, हं.
ह्याच्यामध्ये कदाचित काय होतं की आपल्या घरात मोकळी जागा खूप कमी राहते आणि मुलांना खेळायला किंवा वयोवृद्धांना घरी फिरायला, तर घरात जेव्हा फर्निचर डिझाईन करतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण ठरवायला पाहिजे की नेमकं आपल्याला किती फर्निचर आणि किती कपाटं किंवा किती ह्याची जरूरत आहे.
हं, हं.
दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये मुव्हेबल किंवा फ्लेक्झिबिलिटी ठेवणं खूप जरुरी आहे.
बरोबर.
प्रॉपर लाईट व्हेंटिलेशन असणं जरुरी आहे की म्हणजे फर्निचर आणि ह्याच्यामुळे असं नको व्हायला की खूप हां घरामध्ये, कारण की लाईट हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आपल्या घरामध्ये, तर ते हवं.
प्रकाशच येणार नाही घरात. बरोबर. हं, हं.
आणखीन लहान मुलांसाठी जसं आपण म्हटलं की अपघात टाळण्यासाठी फर्निचरला असं खूप टोकदार कॉर्नर्स नको, as far as possible even बेडला कॉर्नर्सला राऊंडिंग करता येऊ शकतं, किंवा इव्हन कबर्ड्समध्ये आपण जेव्हा शेल्फ्स टाकतो तेव्हा त्याच्यामध्ये ॲडजस्टेबल हाईट्सचं करू शकतो की प्रत्येकाच्या ह्याच्यानी त्यांना ते वापरायला किंवा ती फ्लेक्झिबिलिटी राहू शकते की आपण हे चेंजेस करू शकतो.
हं. हं, हं.
आणि मटेरियल्सच्या बाबतीत आपण म्हटलं तर काच किंवा असे जे मटेरियल्स आहेत, डायनिंग टेबलला आजकाल काचेचा टॉप असतो, तर प्रत्येकच गोष्टीचे ॲडव्हान्टेजेस डिसॲडव्हान्टेजेस आहेत.
बरोबर. हं, हं.
क्लिनिंगला ते सोपं असतं वगैरे, ते कुठे किती प्रमाणात वापरायचं कुठलं मटेरियल आपण हे ठरवू शकतो की सेफ राहायला पाहिजे आणि त्याच्यामुळे काही अपघाताची शक्यता निर्माण नको व्हायला, त्याप्रमाणे हे फर्निचरचं आपण डिझाईन करू शकतो.
हं, हं. हं, हं. बरोबर. आणि गॅलरीज पण घरात असतात, तर गॅलरीज आपण कशा पद्धतीने ठेवू शकतो म्हणजे?
आजकाल तर आता घरांची हाईट वाढत, म्हणजे अपार्टमेंट जर आपण विचार केला तर पहिले G+2 किंवा 3चेच राहायचे, पण आता 6, 7, 8, 16, 17 मजलीही आता बिल्डिंग नागपुरात किंवा बाहेर तर सगळीकडे बनतच आहेत.
हं, हं.
आणि रेलिंगमध्ये जे बाल्कनीला जे रेलिंग असतं त्याची कमीत कमी 3 ते 3.5 फूट हाईट असणं खूप जरुरी आहे.
हं, हं.
नंतर आजकाल ह्या ग्लास रेलिंगचं खूप हे आहे, कारण की लुक वाईज ते सुंदर दिसतं, पण ते सुद्धा सेफ वाटत नाही.
हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे जो सायकोलॉजिकली मेनली, कारण की त्याला असं वरनं पकडायला काही नसतं जेव्हा आपण उभं राहतो.
हं, हं. हं, हं.
तर ग्लास जर रेलिंग लावलं तरी त्याला आपण वरनं एक हँड रेस्ट ज्याला म्हणतो.
हं. हं, हं.
सगळ्यात चांगलं तर पॅरापेट वॉल आहे, जी जुन्या काळी असायची ब्रिकची पॅरापेट वॉल, आणि त्याच्यावर आपण ग्रॅनाईट किंवा कडप्पाचा टॉप लावला तर आपण असं हात ठेवून कम्फर्टेबली उभं राहू शकतो.
अच्छा. हं. हं. बरोबर.
अदरवाईज ग्लासच्या रेलिंग जर लावल्या असतील तर त्यालाही वरनं एखादा म्हणजे रेलिंगचा बार असणं जरुरी आहे की ज्याला पकडू शकतो, म्हणजे एकदम ग्लास आहे अशी भीती वाटणार नाही किंवा ते सेफ राहील आहे.
हं.
जरी ग्लासचं रेलिंग असतं ते टफन ग्लासचं असतं, म्हणजे मजबूत केलेलं असतं, ते तुटत नाही सहसा, पण तरीही ते सायकॉलॉजिकली थोडं अनसेफ असतं.
राहिलंय. हं, हं.
आणि बाकी टाईपचे जर रेलिंग लावत असू तर आपण हा विचार करायला पाहिजे की त्यांचा दोन बारमधलं डिस्टन्स कमीत कमी राहावं, ताकी मुलं लहान हात किंवा पाय बाहेर काढू नाही शकले पाहिजे.
हं, हं, हं.
आणि आजकाल खूप उंच घरांमध्ये जे 6-7 मजलीपेक्षाही उंच आहेत ते रेलिंगच्या वरती आणखीन एक इनव्हिजिबल रेलिंग म्हणून येतं, ज्याच्यात बारीक वायर्स असतात, त्या खूप स्ट्रॉंग असतात पण दिसायला अगदी बारीक असतात की त्याच्यामुळे आपल्याला असा काही अडथळा नाही वाटत बाहेरचं बघताना व्ह्यूमध्ये.
हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
पण त्याच्यामुळे एक आणखीन सेफ्टी मिळते की मुलं म्हणजे पडणार नाही.
पडणार नाही. हं.
जसं म्हटलं काही बिहेवियरल हायपर चाइल्ड असतात किंवा बिहेवियरल प्रॉब्लेम की ज्यांना नॉर्मल मुलांना समजतं की वाकायला नाही पाहिजे हे, किंवा आईवडील सांगून सांगून ते शिकून जातात.
हं, हं. हं.
पण हायपर चाइल्ड असतात किंवा ऑटिस्टिक असतात, त्यांना लर्निंग डिसॅबिलिटीज असतात, म्हणजे ते एकदम त्यांचं हे नसतं की ते कधी काय वागतील.
काही मुलं ऐकत नाही. हं. हं, हं.
तर त्या दृष्टिकोनातनं मग ह्या सेफ्टी मेजर्स घेणं जरुरी आहे.
खरंच. प्रियाताई, शेवटी जाता जाता तुम्ही आपल्या मैत्रिणींना काय सांगणार की सर्वसमावेशक घर तयार करण्यासाठी काय मार्गदर्शन कराल?
जसं मी म्हटलं सुरुवातीला की घर सुंदर असावं पण त्याच्यासोबत सोयीस्कर आणि सर्वांना सहज वापरण्याजोगं असावं, तर त्या दृष्टिकोनातनं मी बरेच सारे मुद्दे आत्ता सांगितले. पण जर का आपण त्यांना कंपाईल करून एक 7-8 गाईडलाईन्ससारखं जर का म्हणायचं झालं तर मी म्हणेन की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे ॲक्सेसिबिलिटीचा.
हं.
तर घराच्या दारांचा साईज आणि खिडक्यांचा साईज जेव्हा आपण ठरवतो तेव्हा आपण प्रॉपर साईज घ्यायला पाहिजे.
हं.
कधी कधी खूप छोटी दारं केल्या जातील जागेअभावी, पण त्या 6 इंचांनी खूप फरक नाही पडत. पण आपण जर का ती दारं सफिशियंट मोठी ठेवली तर वापर सहज होऊ शकतो.
हं, हं. हं.
लेव्हल्सचा वापर घराच्या आतमध्ये कमीत कमी केला तर बरा राहील आहे.
हं, हं.
म्हणजे डायनिंग 2 पायऱ्या खाली, बेडरूम 2 वर असं नको.
नको. हं.
एक लेवल असेल तर जास्ती कम्फर्टेबल राहील. दुसरं, आपण घराच्या एंट्रीला चढताना मी जसं म्हटलं होतं की रॅम्प किंवा आजकाल 2 मजली घरांमध्येही छोट्या प्रकारच्या लिफ्ट येतात, तर त्याच्यामुळे खालीवर करणं सहज होतं.
हं. हं, हं.
कारण की 20 पायऱ्या चढून पहिल्या मजल्यावर जाणं कठीण होतं, तर मग वयोवृद्धांची लिमिट होऊन जाते मुव्हेबिलिटी.
हं, हं.
तर छोट्या लिफ्ट शक्य असेल तर जुन्या घरातही लावता येतात किंवा नवीन बनत असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी लिफ्टची जागा आज जरी नाही लावली तरी डिझाईनमध्ये जागा ठेवली तर पुढे कधी गरज पडल्यास ते लिफ्ट त्याच्यामध्ये लावू शकतात.
हं.
रॅम्प, लिफ्ट हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा झाला. दुसरं मी जसं सांगितलं फ्लोरिंग टाईल्स हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की स्लिपरी नको.
हं.
त्याच्यानंतर फर्निचर करताना आपण फ्लेक्झिबिलिटीचा विचार करायला पाहिजे.
हं, हं.
कमीत कमी जितकं आवश्यक आहे तितकं फर्निचर करावं.
हं.
टोकदार त्याच्यामध्ये कॉर्नर्स नको. काचेचा वापरही योग्य तितकाच हवा आहे.
कमीत कमी करावा. हं, हं.
नंतर रंगसंगती, जसं मी म्हटलं होतं की हा सुद्धा एक मुद्दा राहू शकतो की ज्याच्यानी आपण हे गोष्टींचा विचार करून ते करू शकतो.
हं, हं. हं.
आणि तंत्रज्ञानाचं जसं बाकी तर तंत्रज्ञान थोडं म्हणजे जे मी म्हटले ते कदाचित कॉस्टली होऊ शकतात, पण सेन्सर बेस्ड लायटिंग तर नक्कीच केल्या जाऊ शकतं, ज्याच्यानी इलेक्ट्रिसिटीची पण बचत होते.
हं, हं.
कधी कधी विसरून जातो लाईट चालू आहे, मग म्हणतात की अरे तुम्ही लाईट बंद नाही केला आजोबा किंवा हे, तर ते विसरले, त्यांचाही त्याच्यात दोष नसतो.
बरोबर.
पण मग जर सेन्सर ते बाहेर गेले रूममधनं तर आपोआप लाईट बंद होऊन जाईल.
बंद होतो. हं.
तर हे सेन्सर बेस्ड लायटिंग पण ह्याच्यामध्ये एक होऊ शकतं. आणि ॲडजस्टेबल आणि फ्लेक्झिबिलिटी डिझाईन करतानाच आपल्या गरजा वयानुरूप बदलणार आहे हा एक दृष्टिकोन ठेवून जर थोडी फ्लेक्झिबिलिटी ठेवली प्लॅनिंगमध्ये तर चांगलं होऊ शकतं.
हं, हं. नक्कीच. तर आर्किटेक्ट प्रिया चौधरी, आपण इथे आलात आणि असावे घर ते आपुले छान या मालिकेमध्ये इन्क्लुझिव्ह हाऊसिंग, सर्वसमावेशक घर याविषयी खूप छान माहिती आम्हाला दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.